श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, pragati Reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा गोष्टी पाहणार आहोत की खरंच आपण देवभक्ती करतो, पण ती खरोखर देवाला आवडते का? देवाच्या मनाप्रमाणे आपण भक्ती करतो का? आपण देव देवासाठी मंदिरात जातो, पण देवाला फक्त मंदिरातच आपण देवपूजा केली की देव आपल्याला प्रसन्न होतो का? देव मंदिरात आहे की प्रत्येक जीवात आहे? देवाला दान केलेलं मंदिरात दान केलेलं आवडतं की माणसांमध्ये दान केलेलं आवडतं? चला तर हेच आपण आज जाणून घेऊया. इथेच आपल्याला स्वामी समर्थ उत्तर देतात. देव खरंच मंदिरातच असतो का, की तो आपल्या घरात, आपल्या माणसांमध्ये, आपल्या कृतींमध्ये असतो? आपण रोज देवासमोर दिवा लावतो, फुलं वाहतो, पण कधी स्वतःला विचारतो का, देवाला खरंच याची गरज आहे का? भक्ती विचार आज हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तरी शेवटपर्यंत नक्की ऐका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ऐका आता स्वामी समर्थांचे विचार. विषय: देव घरातच आहे, दान मंदिरात की माणसांवर करावं, माणसांसाठी करावं? नमस्कार देवभक्तांनो, आज आपण इथे कोणावर टीका करायला नाही आलोत, अजिबात नाही. कोणावर टीका अजिबात करायची नाही. कोणाचा धर्म, देव, श्रद्धा कमी जास्त ठरवायला नाही आलोत आपण. आज आपण फक्त स्वतःकडे पाहायला आलो आहोत. एक साधा प्रश्न पण आयुष्य बदलणारा आहे. देव कुठे असतो? मंदिरात असतो की मूर्तीत असतो की माणसात असतो की आपल्या घरात असतो? आपल्या प्रत्येक जीवांमध्ये असतो, आपल्या कृतींमध्ये. आपण हेच आज जाणून घेणार आहोत. आपण रोज म्हणतो देव आहे म्हणून सगळं चाललंय, पण कधी स्वतःला विचारलंय का, आपण देवासारखं वागतोय का? हा प्रश्न प्रत्येकाने प्रत्येकाला विचारावा. आपण देवाला पाहिजे तसं, देवाला आवडेल तसं वागतो का? थोडा वेळ शांत बसूया, मनातला आवाज ऐकूया, कारण देव गोंगाटात बोलत नाही, देव शांततेत बोलतो. चला मग भाग एक मध्ये पाहूयात, देव घरातच आहे.
देव घरातच आहे मित्रांनो, आपल्या प्रत्येक माणसा माणसात, प्रत्येक जीवात आहे. जर एखाद्या माणसाला भूक लागली आणि त्याला जर गरज असेल अन्नाची, तिथं आपण दिलं नाही आणि मंदिरात ठेवला नैवेद्य, काय उपयोग त्याचा? तो आईच्या काळजात आहे, वडिलांच्या न सांगितलेल्या कष्टात आहे, आजोबा आजोबांच्या अनुभवात देव आहे, आजीच्या प्रार्थनेत देव आहे. आपण बाहेर देव शोधतो, पण घरात असलेला देव ओळखत नाही. प्रथम आपल्या आई वडिलांना देव माना, तेच आपले गुरु असतात आणि तेही तेच देवालाही आवडतं. जेव्हा आई थकूनही तुमच्यासाठी जेवण करते तेव्हा ती देवच असते. जेव्हा वडील स्वतःची इच्छा बाजूला ठेवून मुलांचं भविष्य पाहतात तेव्हा ते देव आपल्यासाठी देवच असतात. देव म्हणजे चमत्कार नाही, देव म्हणजे सतत चालणारी सेवा आहे. पुढे पाहूयात आपण भाग दोन मध्ये मंदिर म्हणजे काय. मंदिर चुकीचं नाही, मंदिर हे आवश्यक आहे. तिथं गेल्याने आपल्याला शांती लाभते. मंदिर आपल्याला थांबायला शिकवतं. थोडा वेळ मोबाईलपासून दूर राहतो आपण, जगाच्या गडबडीतून बाहेर राहतो. मंदिर म्हणजे देवाचं घर नाही, मंदिर म्हणजे आपल्या मनाचं घर साफ करण्याची जागा. ते देवानेच आपल्यासाठी करून दिलेले आहे. पण एक प्रश्न आहे, जर मंदिरात जाऊन आपण तेच राग, तेच द्वेष, तेच फसवणूक, तोच अहंकार घेऊन बाहेर आलो तर पूजा झाली का? ती पूजा आपल्या देवाला आवडेल का? तर अजिबात नाही. त्यामुळे राग, द्वेष, अहंकार सोडून द्या. तेच तुमच्या देवाला प्रिय आहे. तर तुम्हाला देवाची कृपा नक्की मिळेल. देव घंटा ऐकत नाही मित्रांनो, तो हृदयाची, आपल्या हृदयाची धडधड ऐकतो. पुढे पाहूयात दान. भाग तीन मध्ये पाहूयात दान. दान मंदिरात करावं की माणसांसाठी माणसांवर? हा प्रश्न फार संवेदनशील आहे आणि म्हणूनच फार महत्त्वाचा आहे. दान मंदिरात केल्याने पाप कमी होतं का, की माणसांवर केल्याने पुण्य वाढतं? या प्रश्नांचं साधं उत्तर आपण आता पाहूयात. देवाला पैशाची गरज नाही मित्रांनो, त्याचं विश्व आधीच पूर्ण झालेलं आहे. देव आपल्यासाठी आत्ता काम करत आहेत. देवाचं विश्व आधीच पूर्ण झालेलं आहे, त्यांना पैशाची गरज नाही, पण आपल्यासारख्या माणसांना गरज आहे. रस्त्यावर झोपलेला, भुकेला, औषध न परवडणारी आई शिक्षण न मिळालेला मुलगा, अशांना पैशाची गरज आहे. जर देव तुमच्यासमोर उभा राहिला आणि म्हणाला, माझ्यासाठी काय आणलंस, आणि बाजूला एक भुकेला उभा आहे असेल, तर देव कुणाकडे पाहिल? भुकेल्या माणसांकडेच ना. देव मंदिरात नाही दुखावला जात, तो माणसांमध्ये दुखावला जातो. त्यामुळे माणसांना जपा. तुम्हाला दान करायचंच असेल तर गोरगरिबांना करा. जो व्यक्ती काम करू शकत नाही, काही दुखापत असेल, त्याला खर्च परवडत नसेल शिक्षणाचा, दवाखान्याचा, त्यांना मदत करा. पुढे पाहूया कर्म हाच खरा धर्म. भाग चारमध्ये पाहूयात कर्म हाच खरा धर्म. धर्म म्हणजे काय? फक्त नाव, फक्त ओळख की तुमचं वागणं? जो प्रामाणिक आहे, जो कुणाला फसवत नाही, जो दुर्बलांसाठी, गरिबांसाठी उभा राहतो, तोच खरा धार्मिक. देवाला तुमची भाषा नको, तुमचा झेंडा नको, तुमचा आवाज नको, त्याला तुमचं चांगलं कर्म हवंय. कसं चांगलं कर्म हवंय, निस्वार्थ मनाने केलेलं कर्म हवंय. पुढे पाहूयात देवाला काय आवडतं. भाग पाच मध्ये पाहूयात देवाला काय आवडतं. देवाला सोनं नाही आवडत मित्रांनो, त्याला साधेपणा आवडतो. देवाला मोठे हार नाही आवडत, त्याला स्वच्छ मन आवडतं, निस्वार्थ मन आवडतं. देवाला वेळ नाही हवा, त्याला संवेदना हव्या आहेत. जर तुमचं मन चांगलं असेल, निस्वार्थ असेल, द्वेष नसेल, राग नसेल, तर देव तुमच्यापासून कधीही दूर जाणार नाही आणि देवाची कृपा तुमच्यावर नक्कीच लाभेल. या व्हिडिओचा, या म्या सांगितलेल्या गोष्टींचा समारोप पाहूयात. भक्तांनो, देवभक्तांनो, आज मंदिरात जा, नक्की जा, पण मंदिरातून बाहेर आल्यावर एकच चांगलं काम करून या. एक भुकलेला भुकेलेला व्यक्तींना अन्न द्या, एका निराशाला धीर द्या, एका चुकीविरुद्ध उभे राहा. कारण लक्षात ठेवा, देव घरातच आहे. तुम्हाला जर मदत करायची असेलच तर गोरगरिबांना करा. त्यांचं आयुष्य मार्गी लागेल, त्यांना आधार मिळेल, धीर मिळेल. तो तुमच्यातच आहे. देव हा माणसातच, आपल्यातच, तुमच्यातच आहे. तो तुमच्या कृतीमध्ये आहे. देवभक्तांनो, आज आपण बराच वेळ एकत्र घालवला. कदाचित काही गोष्टी मनाला लागल्या असतील.
कदाचित काही प्रश्न उभे राहिले असतील, पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, देवाला देवाला शोधायला फार लांब जायची गरज नाही. तो मंदिरातही आहे आणि तुमच्या घरातही आहे. प्रत्येक श्वासात, प्रत्येक जीवात, प्रत्येक माणसात देव आहे. तो पहा. माणसातला देव अगोदर पहा, प्रत्येक जीवातला देव पहा. तो तुमच्या हातात आहे, तुमच्या शब्दात आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो तुमच्या कृतीमध्ये आहे. द्वेष, राग, अहंकार सोडून द्या, त्याने तुमचं जीवनही सुंदर होईल. आजपासून मोठ्या गोष्टी करू नका, फक्त एक छोटी चांगली गोष्ट करा. एक भुकेल्याला अन्न द्या, एका रडणाऱ्याचं ऐकून घ्या, धीर द्या, एखाद्याशी प्रेमानं बोला, इतकंच पुरेसं आहे. आई वडिलांशी प्रेमाने बोला, त्यांच्या भावना समजून घ्या. त्यांचे विचार जुन्या विचाराचे असले तरी आपल्या कल्याणासाठीच असतात. जर आजचा हा विचार तुमच्या मनाला थोडाही स्पर्श करून गेला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि एखाद्या आपल्यासारख्या माणसाला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण कदाचित त्यालाही आज देवाची गरज असेल. पुन्हा नक्की भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच शांत सकारात्मक विचारासह. तोपर्यंत लक्षात ठेवा, देव घरातच आहे, तो तुमच्यात आहे, आपल्यासारख्या माणसात आहे, प्रत्येक जीवात आहे, कृतीत आहे. तो तुमच्या कृतीमधून जगतो. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट द्या. प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा, विविध ग्रंथाचे पारायण मराठीत अर्थासहित व्हिडिओ आहेत, तसेच motivational व्हिडिओही आहेत, तसेच अवांतर वाचनाचे पुस्तकांचे सारांश व्हिडिओही आहेत. धन्यवाद.